हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं मनापासून स्वागत करते. तर चला, आज मिस्टरांनी मला एक वेगळीच भाजी बनवायची सांगितलेली आहे आणि मला आला होता कंटाळा, पण तरी पण म्हटलं चला जाऊ द्या. खूप दिवस म्हणजे खूप दि दिवस झाले जॉबमधून मी आता ब्रेक घेतलेला आहे, घरी था म्हणजे थांबलेली आहे. आणि म्हटलं चला आता त्यांनी सांगितलं कधी नव्हतं तर मग बनवू म्हटलं तशी भाजी. तर इथे ना मी कांद्याची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट का हे करून घेतली, काढली आणि तेलामध्ये फोडणी देऊन ती पूर्ण पेस्ट अशी कोरडी होऊ द्याय करणार आहे. आणि ती कशाची भाजी आहे तर मी तुम्हाला ते हे करते, दाखवते. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. तर आता इथे बघू शकता कांद्याची जी प्युरी काढली होती ती मस्त तेलामध्ये फ्राय करून घेतली. आता ती सगळी कोरडी मस्त तेल सुटेपर्यंत तेला हे करून घ्यायचं, आपलं मस्त भाजून घ्यायचं. आणि नंतर आपल्या घरात आपण जे काही मसाले असतो ते ते टाकायचे, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. आणि तर आता इथं बघू शकता मस्तपैकी मसाले वगैरे टाकले मी आणि मस्त याला परतून वगैरे घेते. आणि याच्यात थोडंसं पाणी टाकून परत त्याला थोडंसं असं गरम होऊ देते, जेणेकरून म्हणजे कसं जे बाकीचे मसाले पण आहे ना तर तर ते पण छान प्रकारे असे शिजतील वगैरे, टेस्ट वगैरे येईल. तर आता तुम्ही इथं बघू शकता मस्त मसाले वगैरे टाकले, पाणी पण टाकलं आणि थोडंसं आता जे काही मी हे केलेलं आहे तर ती भाजी सोयाबीनची भाजी आहे. तर त्यांनी मला ती म्हणजे पातळ भाजी करायची सांगितली, ते पेस्ट वगैरे काढ म्हणे आणि त्या पद्धतीने बनवू म्हणे. पण म्हटलं कांद्याचं ना असं म्हणजे पेस्ट खाल्ली ना तर थोडं वेगळंच वाटतं मला, मग म्हटलं कंटाळा आला आहे. पण आता जाऊ त्या नवऱ्याच्या आनंदासाठी मी ही भाजी बनवणार आहे. तर ही भाजी कशी होती तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे ना पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते की ते काही म्हणजे आम्ही असे गरम पाण्यामध्ये टाकले नाही, उकडले नाही, काही नाही, फक्त आणले आणि थंड पाण्यामध्ये टा हे करून ठेवले आणि मसाला वगैरे तयार होईपर्यंत ते मस्त भिजले पण. न मग नंतर मग मी आता त्याला मस्त पि पिळून वगैरे काढलेला आहे, पिळून वगैरे काढले त्याला मस्तपैकी. आणि आता हा जो काही मसाला बनवलेला आहे त्याच्यामध्ये ते टाकून दिले, मीठ वगैरे सगळं टाकून तो मसाला तयार केला. आणि थोडंसं एका साईडला ना पाणी ठेवायचं गरम करायला, नंतर म्हणजे गरम पाणी टाकलं ना तर भाजी चांगली होते आणि टेस्ट पण बरी येते नसल्यापेक्षा, बरोबर आहे. म्हणजे असं पाणी वेगळं भाजी वेगळी, थंड पाणी जर कधी ॲड केलं ना आपण भाजीमध्ये तर तुम्हाला सर्वांना पण तर माहितीच आहे. पण तरी पण मग म्हटलं कधी कधी माझ्याकडून होतं थंड पाणी चाललं जातं भाजीमध्ये, पण मी कधी कधी ना आवर्जून गरम पाणी करून टाकत असते. ते इथं ते पाणी वगैरे ठेवलेलं आहे गरम करायला आणि थोडासा मसाला आहे तो पण सोयाबीनसोबत गरम करून घेते, म्हणजे मसाला वगैरे शिजल वगैरे छान होईल असं. तर आता इथं बघू शकता आता तो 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 मसाला परतेपर्यंत ना आपण थोडीशी कोथिंबीर वगैरे आहे तर ती कट करून टाकते. म्हटलं घरात आणलेली आहे आहे तर टाकायचं, नसल्यावर आहेच म्हटलं साधं सिंपल आपलं जसं आहे तसं. तर इथं कोथिंबीर होती तर कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर खोडून मस्त बॅग कॅरी बॅगमध्ये ठेवून दिलेली आहे. पण आता इथं प्लेटमध्ये घेतली, कट केली आणि तिला पण मस्त स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ती कोथिंबीर आहे ना ती पाण्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे भाजीमध्ये टाकणार आहे मी.
तर आता इथे ना छान प्रकारे सोयाबीन वगैरे अशी परतून झालेली आहे आणि इथे मी पण कोथिंबीर मस्त धुवून वगैरे आणि याच्यामध्ये टाकून मिक्स करते. आणि आता जे काही गरम झालेलं पाणी आहे मी ते हे ते पाणी ह्या भाजीमध्ये ॲड करणार आहे. आणि आपली सोयाबीनची भाजी आजची कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं ना आज मिस्टरांच्या आवडीची भाजी होती आणि मिस्टरांच्या सांगण्यानुसार मी आज बनवलेली आहे. तर ही भाजी कशी झाली मला नक्की सांगा. तर आज मी तुम्हाला साडेचार वाजेपासून तर सहा वाजेपर्यंतचं पूर्ण म्हणजे मी साडेचारला भांडी वगैरे घासले, भांडी वगैरे घासले, किचन क्लीन केलं, गॅस वगैरे पुसून काढला. त्याच्यानंतर मग हे पेस्ट वगैरे काढली, पेस्ट फोडणीला घातली, परत पूर्ण परतली, त्यात मसाला ॲड केला, भाजी तयार करून घेतली. पहिले सगळ्यात आधी हां किचन भांडे गॅस आवरलं, पहिले पीठ मांडलं, नंतर भाजी तयार केली. आपली भाजी पण तयार तयार आहे. आणि आता आपल्या इथं बनवायचे थोड्या वेळात पोळ्या वगैरे. आणि पिल्लूला पण ना खूप दिवस झाले, खूप दिवस झाले सोयाबीनची भाजी आवडते बरं का त्याला, भरपूर दिवस झाले आवडते. पण काही कारणास्तव ना आणणं व्हायचं नाही, करून खाऊ घालायचं व्हायचं नाही. पण आता आणलेली होती तर म्हटलं चला दोघांनाही आवडते आणि म्हटलं मिस्टरांसाठी बनवते तर पिल्लूसाठी पण होऊन जाईल भाजी. ते इथं बघू शकता. आणि पिल्लूला ना सोयाबीन कशी आवडते, भिजवायची आणि ती तेलामध्ये फ्राय करायची. त्यांनी एक दिवस तेवढंच खाल्लं होतं, म्हणे मला असंच बनवून देऊ नये. एक दिवस मी त्याला बनवून दिलं, त्यानं मस्तपैकी खाल्लं ते. आणि इथे ना दोन तीन असे पूजेचे नारळ वगैरे पडलेले होते घरामध्ये. म्हटलं काय ते उगाच असं कोरडं होऊन होऊन किंवा पाण्याने आटून आटून खराब होऊन जातील आणि रिकामी फेकण्याचं धन होईल. ते इथे दोन तीन पूजेचे नारळ होते, तर म्हटलं ते चला फोडून वगैरे घेते. कारण कसं आपण हे जे महालक्ष्मीची याची त्याची पूजा मांडतो किंवा तर ते नारळ वगैरे असतात ना घरामध्ये, मग म्हटलं खराब होऊन फेकण्यात जाण्यापेक्षा फोडून घेऊ किंवा त्याचं काहीतरी बनवू चटणी वगैरे, नाही तर मग उन्हामध्ये वाळवून त्याचं काही पण असं आपण खिरीला वगैरे किंवा काही पण आता कसं बनवतोच ना. की या याच्या आधी जर बघितलं असतं, कारण की याच्या पहिले बघायच्या आधी मला ना वेळ नव्हता तेवढा की मी ते नारळ वगैरे बघू शकेल असं. पण आता मी जॉबमधून थोडा ब्रेक घेतलेला आहे ना, त्यामुळे थोडंसं घरामध्ये बघत आहे. तर तेव्हा मला ते भेटले. पण मग म्हटलं आता हे माझ्या हातानं फोडूस तर मला रिकामं इजा बिजा होईल, तर मिस्टरांच्या हातानं फोडून घेईल. तरी मी सर्व हे एका साईडला काढून ठेवले आणि आज त्यांना आवर्जून सांगितलं की ते नारळ वगैरे हे करा म्हटलं, तर त्याने ते फोडून दिले. दोन ते तीन त्याच्यातले खराब झाले आणि बाकीचे ते होते दोन दोन चार त्याच्यातले मस्त दोन तीन खोबरे निघाले. आणि आता मी सगळे ते हे करून घेतले आणि आता दोन तीन दिवस मस्त उन्हामध्ये टाकल, मस्त कोरडे झाले ना तर त्याचा किस वगैरे बनवून त्याला मस्त भाजून ठेवल, काही भाजीला काम येईल किंवा आपण कसं इडली वगैरे बनवतो मुलांसाठी, चटणी वगैरे करण्यासाठी काम येईल किंवा भाजीत पण आपण यूज करू शकतो. आणि असे खोबरं आणायला गेलं तर किती महाग आहे, बरोबर आहे की नाही.
त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या, फेकण्यात जाण्यापेक्षा असं तरी पोटात. आणि तर आधी माहिती असतं तर मग मी ते करंजीचं सारण केलं, तिच्यात भरपूर खोबरं टाकलं असतं. काय करणार आहे आता, जाऊ द्या, जे आहे ते बरे. पण मग हे जर जे काही आहे एक एक हां, आणि मी काल माझ्या मिस्टर आहे ना, तर त्यांच्या मित्राकडे गेलो होतो आम्ही, तर त्यांनी पण माझी ओटी वगैरे भरली, साडी दिली मला, नारळ दिलं, तर ते पण पाण्याचं होतं. तर एका साईडला तर खोबरं पण होतं. म्हटलं त्या ओ ओल्या नारळाची चटणी वगैरे करेल किंवा अजून काही माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, ओल्या नारळाचं मी का हे काय करू. तर इथं बघू शकता मी आता चपात्याला लागलेली आहे, भाजी वगैरे झालेली आहे. आणि आता मिस्टर पण म्हणे मी पण जेवण वगैरे करून घेतो, मस्त गरमागरम भाजी स्वयंपाक झालेला आहे इथं. मग म्हणे आता मी तर काही कामावर डबा वगैरे घेऊन जात नाही म्हणे, इथंच खाऊन जातो. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त चपात्या वगैरे करायला लागलेली मी. आणि असं म्हणजे शूट मी पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत या यासाठी हे करत आहे, शेअर करत आहे, कारण की मी अडीच तासामध्ये म्हणजे किती <clears throat> पूर्ण भाजीचं भा म्हणजे पूर्ण भाजीची त्या तयारी करणे, शूट करणे, भाजीवर लक्ष देणे, नाही तर कसं शूटच्या ना शूटच्या नादामध्ये भाजी करपायला नको किंवा काही असं <laughs> काम करायलाच एकानेक व्हायला नको. तर त्याच्यासाठी मी अडीच तासामध्ये कसं आवरलं, किचनवरची भांडे होती ती ती घासली, किचन क्लीन केलं, त्याच्यानंतर गॅस क्लीन केला आणि म्हटलं चला संध्याकाळचा स्वयंपाकाचीच तयारी झाली. म्हटलं आता मग भाजी झाली होती, म्हणजे तशी भाजीला लागले मी. आणि तिच्यानंतर मग पोळे वगैरे करून घेतल्या. त्याच्यानंतर मग म्हटलं आता थोडंसं बसले, चहा पाणी घेतला, म्हटलं आता चलू आता व्हिडिओ एडिटिंग माझ्याकडून कधी होईल काय होईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि सो सोयाबीनची भाजी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि मी आजची सोयाबीनची भाजी बनवली ती पण तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल ना त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला आणि व्हिडिओला हाईप करत चला. कारण की मी ना दोन ती तीन वर्ष झाले दोन आयडिया काढले होते मी, मला असं काही काही अडीअडचणी आल्यामुळे मला जास्त चॅनलवरती ग्रो म्हणजे एकसारखं काम करता नाही येते, काही ना काही थोडं असं मा मानसिक तणाव असल्यामुळे आता कसे काही काही व्यक्तींना येतं काहींना नाही येत. तर मग काही अडीअडचणी असल्यामुळे मला काही जास्त चॅनलवर लक्ष दे हे करता नाही आलं. मा आणि माझं जे पहिलं चॅनल होतं ते पण अशाच कारणामुळे मा म्हणजे ते मागं पडलं तर पडूनच गेलं मागं. मग नंतर मी हे चॅनल चालू केलं. मागच्या चॅनल वेळेस ज्यावेळेस माझ्यासोबत त्या गोष्टी घडल्या त्या पण आता ह्या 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 चॅनलच्या वेळेस पण घडल्या. फक्त त्यावेळेस फरक एवढा होता, त्यावेळेस माझा वॉच टायमिंग होता पंधराशे आणि ह्या चॅनलच्या वेळेस होता माझा वॉच टाईम तीन हजार आठशे, कारण की माझ्याकडं दोनशेच वॉच टायमिंग मला पूर्ण करायचं होतं. पण मी आता दोन ते तीन महिने ना जॉबला जॉबला लागले, मग जॉबला लागले म्हटल्यावर आपल्याला कंटिन्यू काम करावं लागतं, एक एक दिवस ब्रेक वगैरे घेता येत नाही, काही नाही.
तर मग जॉबच्या नादामध्ये लागले किंवा इकडे मला व्हिडिओ पोस्ट करता येईना, शॉर्ट व्हिडिओनी लाँग व्हिडिओनी कोणतंही थोडी थोडंसं सुद्धा एडिटिंग करण्यासाठी वेळ भेटायचा नाही. फक्त मी जॉबला लागायच्या आधी एक दिवस आधी मी व्हिडिओ पोस्ट केला होता. तर तो व्हिडिओ माझा बाराशे व्ह्यू म्हणजे एकच दिवस मी पोस्ट केला आणि तीन दिवस लगट कामाला गेली. तर त्या तीन दिवसामध्ये माझा व्हिडिओ तो एक एवढा व्हायरल झाला होता, बघायचं काम नाही. आणि मग त्या त्याच्यानंतर काही व्हिडिओज बनवणं झाले नाही. शूट वगैरे केलं मी, शूट वगैरे केलं, पण एडिटिंग करण्यासाठी मला वेळच भेटायचा नाही. कारण आणि त्या महिन्यामध्ये माझ्याकडे एवढे शूट आहे, तुम्हाला ते बघायचे का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्यावेळेस माझी काय काय फजिती झालेली आहे मी सगळं शेअर करणार आहे. तर तुम्हाला ते ते व्हिडिओ पण बघायला आवडेल का नक्की मला कमेंट करून सांगा. ते पण व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करणार आहे. आणि तसे पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे साधे सिंपल व्हिडिओ बघत राहा. आणि माझे डे म्हणजे जे मी जे मा लाईफमध्ये अनुभवते मी तेच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर खरंच मला तुम्ही तुम नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात किंवा व्हिडिओमध्ये काही चेंज चेंज तर काही करता येणार नाही, पण नक्की प्रयत्न करेल. ते भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर बघू शकता अशा प्रकारे सोयाबीनची भाजी बनवली आणि खरंच भाजी एवढी सुपर झालेली आहे काय सांगू. आणि मला पण भूक लागली होती. तर या तुम्ही पण माझ्यासोबत जेवण करायला आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.